त्यांनी स्पष्ट सांगितलंय की आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आपण वेगवेगळं लढलं पाहिजे. आम्ही उद्धवजींबरोबरच आत्ता जायचं की नाही हा विचार करतो आहोत. त्यामुळे मनसे त्यांच्या सोबत आहे त्याचा काय प्रश्नच येत नाही. याचा अर्थ भाईंनी मनसेला विरोध केला असं होत नाही, कारण भाई जगताप हे काँग्रेसमधलं एक मोठं नेतृत्व आहे. महाराष्ट्रात, मुंबईत त्यांनी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी बरेच कार्यकर्त्यांबरोबर आणि अगदी कार्यकर्त्यांबरोबर राहणारा नेता जर कोण असेल, कारण त्यांनी युनियन पण चालवलेत, तर ते भाई जगताप आहेत. भाई जगताप आणि आपल्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांची जी काही मीटिंग झाली त्या सगळ्या फळीत सगळ्यांनी जी काही मतं नोंदवली ती तुम्हाला सांगितली. पण उगाचच भाई जगताप आणि राज ठाकरेंना विरोध केला असं नाही म्हणाले आहेत. ते म्हणाले आमचा उद्धवजींबरोबर जायचं की नाही हेच नक्की होत नाही, तर राजसाहेबांचा काय प्रश्न येत नाही. हे बरोबर आहे. त्यामुळे उगाच ते पतंगड नको, हा एक भाग. दुसरा, 2002, 7, 12, 17 आम्ही वेगवेगळेच लढलो आहोत स्थानिक स्वराज्य याला.